नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभाच्या निवडणुकीच्या निकालानंतर विरोधी पक्ष जवळपास अस्तित्वहीन होत चालले आहेत. आता पुढे मोठ्या निवडणुका अजून 4-4.5 वर्ष नाही आहेत, त्यामुळे 4.5 वर्ष घरी बसून राहायचं का असा विचार विरोधी तंबूतले पुढारी करू लागले आहेत. आणि त्यातूनच मग पक्षांतराच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सध्या जोरात जे नाव सुरू आहे ते म्हणजे जयंत पाटलांचं. जयंत पाटील दिवंगत नेते राजाराम बापूंचे सुपुत्र, इस्लामापूर या मतदारसंघातून जयंत पाटील 8 वेळा निवडून आले. म्हणजे गेली 30 वर्ष, 30हून जास्त वर्ष, 30 वर्षांहून जास्त काळ हा नेता राजाराम बापूंचा मुलगा जयंतराव पाटील आमदार आहे. एवढी नोकरी कुणाला करायला मिळत नाही. 30 वर्षामध्ये 8 टर्म आमदार आहेत सध्याही आहेत. म्हणजे आता असा एवढा जबरदस्त आमदार नाराज आहे, ही चर्चा सुरू झाल्यामुळे सर्वत्रच खळबळ आहे, एकच चर्चा आहे ती. आणि जयंत पाटील काही मोघम बोलतात, त्यामुळे त्या चर्चेला जोर येतो. मग जयंतराव खुलासा करतात. अशा अधूनमधून अशा चर्चा आणि नंतर खुलासा असं सुरू आहे. आता शक्तिपीठ महामार्गाला विरोध या मुद्द्यावर एक विरोधकांचा एक मोर्चा निघाला होता. त्या मोर्चात राजू शेट्टींना उद्देशून जयंत पाटील बोलले. जयंत पाटील म्हणाले, बघ माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका, असं जयंत पाटील बोलले त्या मोर्चामध्ये. आता त्यांचा नंतर खुलासा आला की ते मी जयंत पाटील म्हणजे राजू शेट्टींना उद्देशून बोललो होतो. पण हा खुलासा आला तो पण त्या बातम्या सुटल्या होत्या. जयंत पाटील चालले. त्यात आज जयंत पाटलांनी बारामतीमध्ये शरद पवारांची भेट घेतली. त्यामुळे आता जयंत पाटलांचा निर्णय झाला. अशा अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादीत भूकंप येणार, म्हणजे शिंदे सेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी तर सांगून टाकलाय की जयंत पाटील मूडमध्ये नाहीत, लवकरच भूकंप होणार आहे शरद पवारांच्या पार्टीत आणि जयंत पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. आता दुसरे ज्येष्ठ मंत्री हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया आली आहे. ते म्हणतात जयंत पाटील नाराज आहे ते पक्का आहे. मध्यंतरी तेही जयंत पाटीलही माझ्याशी बोलले असं हसन मुश्रीफ म्हणतात. काय बोलले की माझं मन आता लागत नाही. तर हे असं म्हणजे वेगवेगळी चर्चा आहे नाराजीची. तुम्हाला काय वाटते, जयंत पाटील जातील, शरद पवारांचे बोट सोडतील, सोडून कुठे जातील? तिकडे अजितदादांकडे. अजितदादा ज्युनियर आहेत यांना, म्हणजे जायचं असेल तर जयंत पाटील भाजपात जातील, म्हणजे भाजपात जाऊ शकतात. पण ते राष्ट्रवादीत जाऊन अजितदादांच्या तिथे आणखी गोंधळ आहे, तिथे कोणी कोणाला म्हणजे काय काय खरं नाही तिथे. म्हणजे हे खरं आहे की सध्याची जी राष्ट्रवादी आहे शरद पवारांची, त्याच्यात जयंत पाटलांचं रोहित पवारांशी पटत नाही, सुप्त संघर्ष आहे. त्यामुळे कदाचित जयंत पाटलांचं मन उडालेलं असावं. दुसरं म्हणजे आता साखर कारखाने आहेत त्यांचे, साखर कारखान्याला सरकारी मदत पाहिजे लागतेच, म्हणजे सत्तेच्या बाहेर राहून या मदती मिळतीलच, सहज मिळतील अशी शक्यता नाही. त्यामुळे अनेकांनी भाजपचं बोट धरलं आहे, भाजपच्या तंबूत घुसले आहेत लोक साखर कारखानदार. त्यामुळे जयंतराव इथे तसा विचार करू शकतात. म्हणजे सत्तेला प्राधान्य, म्हणजे तुम्हाला तुमच्या मतदारसंघात तुमच्या जिल्ह्यामध्ये जर विकासाची कामं करायची असतील तर ती महाविकास आघाडीत राहून होऊ शकत नाहीत किंवा शरद पवारांच्या पार्टीत राहून होऊ शकत नाही. तुम्हाला त्यासाठी महायुतीमध्येच जावं लागेल. मग कुठलंही तिथलं जहाज पकडा, अजितदादांना पकडा किंवा एकनाथ शिंदेना पकडा किंवा भाजपला पकडत. मध्यंतरी जयंत पाटलांनी एक कार्यक्रम घेतला होता आपल्याकडे, त्यात त्यांनी नितीन गडकरींना बोलावलं होतं. म्हणजे भाजपची त्यांची जवळीक वाढते असंही दिसतंय. पण यात निश्चित सध्या जे फिल्डिंग आहे ते चर्चेच्या रूपातच आहे. पण ही चर्चा म्हणजे वादळात रूपांतर होऊ शकते. हे असंच काही दिवस चालू राहिलं आणि जयंत पाटलांना म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाला वाव मिळाला नाही त्या पक्षात शरद पवारांच्या, तर जयंत पाटील दुसरं विमान पकडतील. कारण सध्या जहा दम वहा वामन. आता छगन भुजबळांचं पहा ना, छगन भुजबळ नाराज होते, ते म्हणाले होते मंत्री, त्यांना मंत्री केलं नाही म्हणून ते म्हणाले जहा नाही चैना वहा नाही रहना. परंतु छगन भुजबळ अजूनही तिथेच आहे, वही रहना. त्यांना काही आश्वासन मिळालं असेल, कारण मंत्रिमंडळात एक जागा अजूनही रिकामी आहे, ती कुठल्या तरी ज्येष्ठ नेत्यालाच मिळेल ती. मग छगन भुजबळांना मिळू शकते किंवा जयंत पाटलांसाठी राखून ठेवली असेल देवेंद्र फडणवीसांनी. काही सांगतायत, तुम्हाला काय वाटते? जयंत पाटील भूकंप घडवतील शरद पवारांच्या पार्टीत? कॉमेंट करा. नमस्कार.